अमरावती जिल्ह्यातील CHANDUR BAJAR तालुक्यात गेल्या 4 दिवसांपासून मुसळधार पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले असून गावोगावी जनजीवन विस्कळीत झालंय. मेघा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली असून शिरसगाव कसबा येथील पुलावरून पाणी वाहत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान पूर्णा मध्यम प्रकल्पातील पाणीसाठा झपाट्याने वाढल्याने सायंकाळी 6 वाजता प्रकल्पाचे 9 दरवाजे 50 सेंटीमीटरने उघडण्यात आले. यामुळे पूर्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय, अशी माहिती उपअभियंता अनुप खवणे यांनी दिली आहे. पावसाच्या तडाख्यामुळे तालुक्यातील शेती मोठ्या प्रमाणावर उद्ध्वस्त झाली आहे. विशेषतः संत्रा उत्पादक भागात झाडे पाण्याखाली येऊन कुजण्यास सुरुवात झाली आहे. सरफापूर, कल्होडी, करजगाव, खरपी या परिसरातील संत्रा बागांचे गंभीर नुकसान झाले असून याची पाहणी बच्चू कडू यांनी प्रत्यक्ष दौरा करून केली आहे. त्यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे प्रशासनाने वेळीच ठोस उपाययोजना केल्या नाहीत तर परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती नागरिकांमध्ये व्यक्त केली जाते. Bureau report, RCN news.